कर्नाटक अलमट्टी धरणाच्या उंची विरोधात कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील सर्वपक्षीय शेतकरी पूरबाधित लोकांचा मेळावा रविवार दिनांक 11 मे रोजी कोल्हापूर येथील छत्रपती शाहू मार्केट यार्ड येथील मल्टीपर्पज हॉलमध्ये होणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनचे संपर्क प्रमुख विक्रांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
येत्या रविवारी शाहू मार्केट कमिटी येथे अलमट्टी धरणाची उंची वाढवणार आहेत. त्या विरोधात कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच पक्षाचे नेते, आजीमाजी खासदार, तसंच व्यापारी संघटना, धान्य मर्चंट संघटना, कोल्हापूर जिल्हा मूर्तिकार संघटना या सर्वांचा एकत्रितपणे महाराष्ट्र राज्य इरिगेशन तर्फे मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचं मुख्य उद्दिष्ट आहे, कर्नाटक राज्य सरकारनं 2024 सालामध्ये उंची वाढवणार असं जाहीर केलं आणि ते काही कारणानं राज्य सरकारने केंद्र सरकारनं हस्तक्षेप केल्यानंतर ते थांबवलं गेलं असं आम्हाला कळवलं गेलं. पण गेल्या महिन्यापासून कर्नाटक सरकारचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सातत्यानं 2025मध्ये 524 मीटर धरणाची उंची करणार अशा पद्धतीच्या वल्गना करत आहेत. खरे तर या निर्णयाविरोधात महाराष्ट्र राज्य सरकारची भूमिका संपूर्णपणे संदिग्ध आहे असं आम्हाला वाटते आणि या भूमिकेबद्दल राज्य सरकारनं स्पष्टीकरण द्यावं आणि काय खरं काय खोटे आम्हाला कळावं. कारण आमच्या माहितीनुसार केंद्र सरकारनं जो लवाद नेमला होता त्या लवादाच्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य सरकारमधील, महाराष्ट्र राज्यामधील पश्चिम महाराष्ट्रातील विशेषतः सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांना 524 मीटर अलमट्टीची उंची वाढवल्यामुळे कोणताही धोका उद्भवत नाही अशा पद्धतीचा लवादाचा निर्णय आहे आणि त्याविरोधात महाराष्ट्र राज्य सरकारची भूमिका त्यांनी अमान्य केलेली आहे. याचा अर्थ 524 मीटर उंची होणार असा होतो आणि सध्या जे काम थांबले त्याचं कारण आंध्र सरकार आणि तेलंगणा सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. 524 मीटर उंची केल्यानंतर त्यांचं पाणी अडवलं जाईल, त्यामुळे त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ येईल अशा पद्धतीचं त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्यामुळं 524 मीटर उंची करायचं काम थांबलेलं आहे.
पण ते कोणत्याही क्षणी लवादाचा निर्णय येईल आणि उंची वाढवायचं काम चालू होईल. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारची भूमिका संपूर्ण संदिग्ध आहे असं आम्हाला वाटते. त्यामुळं आम्ही लोकचळवळीतून या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरण्यासाठी, या विचारासाठी, या कारणासाठी विचारमंथन करायसाठी सर्वजण आम्ही एकत्र येत आहोत.